NANDURBAR जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन योजना राबवत असताना खरी त्याची सुरुवात ज्या विरोधकांनी या ठिकाणी आंदोलन केलं, म्हणजे पालकमंत्री त्याचे के सी पाडवी यांच्या काळामध्ये आणि काँग्रेसची त्या ठिकाणी जिल्हा परिषद होती सीमा वळवी, त्याचबरोबर त्या ठिकाणी राम रघुवंशी हे त्या ठिकाणी सत्तेमध्ये होते आणि त्यांच्याच काळामध्ये या योजनेची सुरुवात झाली आणि सर्वे झाला. हा जो सर्वे ज्यांना दिला होता त्यांनी तो सर्वे व्यवस्थित केला नाही. बरीचशी गावं सुटून गेलीत, बरेचसे पाडे सुटून गेलेत, त्या गावांमधली घरं सुटून गेलीत. अशा पद्धतीचं सर्वे केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. आणि एवढंच नाही, ज्यांनी असा बोगस सर्वे केला त्या बोगस सर्वे ज्याने केला त्यांना यांनी पैसे दिले, म्हणजे यांनी बघितलं नाही का, मग कशासाठी हे पैसे दिले? ही असली भ्रष्ट माणसं त्या काळामध्ये होती आणि त्याच्यामुळे ते सर्वे व्यवस्थित झाले नाही आणि योजनाही व्यवस्थित राबवता आल्या नाही. एवढंच नाही, जवळजवळ या जिल्ह्यातल्या 198 योजना सोडल्या तर 2000च्या आसपासच्या योजना यांच्या काळामध्ये मंजुरी दिलेली होती आणि ती सुद्धा देत असताना हे व्यवस्थित नसल्यामुळे त्या ठिकाणी कामं सुरू होऊ शकली नाही, कामं पूर्ण होऊ शकली नाही, ठेकेदार सोडून गेले. आणि त्यामुळे मला वाटतं की ह्यांनी व्यवस्थित बघितलं असतं, काहीतरी घेणं देणं घेतल्याशिवाय अशा पद्धतीच्या गोष्टी होऊ शकत नाही. आणि म्हणून त्यामुळे जे काही लोकांचं नुकसान झालेलं आहे, आज लोकांना प्यायला पाणी मिळत नाही या जिल्ह्यामध्ये, त्याला हे सर्व कारणीभूत ही काँग्रेस आहे. के सी पाडवी आहेत, त्याचबरोबर सीमा वळवी आहेत जिल्हा परिषद त्यावेळच्या अध्यक्षा, उपाध्यक्ष राम रघुवंशी आहे. तर ह्यांच्या या सर्व कारभारामुळे या जिल्ह्याचं पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं खूप मोठं नुकसान झालं आहे आणि स्वतःचे ज्या चुका आहे ते लपवण्यासाठी या ठिकाणी मोर्चा काढतात निर्लज्जसारखे. म्हणजे यांच्यासारखे अजून निर्लज्ज किती असलं पाहिजे हे सुद्धा आपण या जनतेने ओळखलं पाहिजे. ज्या जनतेने फसून फसून लोकांकडून मतं घेतली आणि पुन्हा हे उघडकीस येऊ नये म्हणून अजून मोर्चे काढतात, हे लोकांना माहीत असल्यामुळे यांनी म्हणाले 10,000चे मोर्चे काढू, ज्याला त्या ठिकाणी 200-300 पेक्षा जास्त लोक आले नाही. हे तरी आता तरी शिकलं पाहिजे विरोधकांनी. आणि लोकांनी आता जाणलेलं आहे की ही माणसं खोटं बोलून कशी मतं मिळवतात, खोटं बोलून लोकांना भूलथापा देऊन स्वतःचे चुका झाकण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून आम्ही आता जिल्हा परिषद आमच्याकडे आहे, आम्ही संपूर्ण त्याचा सर्वे व्यवस्थित करायला आम्ही सांगितलं आहे आणि व्यवस्थित सर्वे करणं आणि सर्वे करून एकही गाव, पाड्या, वस्ती, एकही घर सुटणार नाही याची आम्ही काळजी घेतो आहे. आणि जे एस्टिमेट करणार त्या एस्टिमेटमध्ये जे काही रस्ते खोदले जाणार आहे गावामधले ते सुद्धा बनवण्यासाठी त्याचीही आम्ही तरतूद करायला लावतो आहे. त्याचबरोबर सोर्स पहिले आणि त्याच्यानंतर बाकीची योजना अशा पद्धतीचा आम्ही राबवणार आहे. त्याचबरोबर विद्युतचे जे काही त्या ठिकाणी DP बसावी लागणार आहे आणि त्याची लाईन टाकावी लागणार आहे, त्याचे सुद्धा एस्टिमेटमध्ये आपण टाकायला लावणार आहोत. त्यामुळे परिपूर्ण योजना आपण या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून या जिल्ह्यातील प्रत्येक माणसाला त्याच्या घरापर्यंत न पोहोचेल याची व्यवस्था करण्यासाठी आम्ही नवीन प्रपोजल तयार करून आम्ही मंत्रालयात पाठवायला सांगितलं आहे. तिथून निश्चितपणानं यांना मंजुरी देऊन आपण व्यवस्थित योजना करून प्रत्येक माणसाला पिण्याच्या पाण्याची सोय होईल याची आम्ही व्यवस्था करणार आहोत.
सर, आंदोलन जे झालं त्याचा.